अकोले देवठाण रस्त्यावर विरगाव फाट्यावर शनिवारी दुपारी पावणे एक वाजण्याच्या सुमारास माल मोटारीने धडक दिल्यानं मोटारसायकलवरील महिलेसह दोन वर्षांची बालिका जागीच ठार झाली. याबाबत अकोले पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून घटनेनंतर माल मोटारीचा चालक फरार झालाय. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी वीरगाव फाट्यावर देवठाणकडून अकोले येथे दवाखान्यात येत असलेल्या मोटारसायकल क्रमांक एम एच सतरा ए बी त्रेपन्न पंच्याहत्तर हिला विरुद्ध दिशेने आलेल्या माल मोटार क्रमांक एम एच पंधरा बी बारा एक्क्याण्णव हिने जोराची धडक दिल्यानं नर्मदाबाई सूर्यभान पथवे वय सव्वीस आणि त्यांची भाची साक्षी वाळीबा मेंगाळ वय दोन या दोघीजणी जागीच ठार झाल्या. घटनेनंतर माल मोटारीचा चालक पळून गेला. मोटारसायकल चालवणारा डोंगरू तुकाराम मेंगाळ अपघातानंतर बाजूला फेकल्यानंतर आश्चर्यकारकरित्या बचावला. याबाबत अरुण भालचंद्र शेळके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चालकाविरुद्ध अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील, सहाय्यक फौजदार एस एस वाव्हळ हे करतायत. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी गणेश आवारीसह कॅमेरामॅन सचिन खरात, अकोले.